सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महापे विभागाध्यक्ष. महापे विभागातील भरपूर समस्या होत्या. त्या समस्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम आम्हाला करायचं होतं, त्यांना थोडं जागं करायचं होतं. त्यासाठी आम्ही एक मोर्चा आज आयोजित केला होता. एक मोर्चा म्हणा किंवा एक आंदोलन म्हणा, एक आम्ही एक नियोजन केलं होतं. त्यानुसार आम्ही आज अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये महापे विभागातील ज्या काही समस्या असतील त्या लवकरात लवकर सोडवण्यात याव्या, अन्यथा येणाऱ्या 15 दिवसानंतर आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेकडून वॉर्ड ऑफिसवरती एक धडक मोर्चा काढण्यात येईल. तर नागरिकांच्या समस्येसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी रस्त्यावरती काम करते आणि रस्त्यावरती करत राहील. तर सर्वांना अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर 15 दिवसाच्या आतमध्ये जे तुम्हाला निवेदन दिले त्या निवेदनावरती काम करावं आणि आम्हाला सहकार्य करावं, नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात. जय हिंद, जय महाराष्ट्र.